पुसदमध्ये नाभिक संघटनेचा दुहेरी मापदंड, भीमसैनिकांचा निषेध. पुसद तालुक्यातील मेन कटिंग लाईनवरील नाभिक संघटनेवर पुन्हा एकदा जातीय भेदभावाचा आरोप करण्यात आला आहे. आज दिनांक 20 ऑक्टोबर रोजी दिवाळी आणि लक्ष्मीपूजन निमित्त संघटनेतील बहुतेक दुकाने सुरू असून काहीच दुकाने बंद असल्याचे चित्र दिसून आले. परंतु याच नाभिक संघटनेने यावर्षी 14 एप्रिल रोजी म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी सर्व दुकाने बंद ठेवली होती. या निर्णयाचा बौद्ध अनुयायी व भीमसैनिकांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. 14 एप्रिल हा बौद्ध समाजासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी अनेक अनुयायी स्वच्छता, दाढी कटिंग आदी करून नव्या वर्षाचा प्रारंभ करतात. मात्र त्या दिवशी सर्व नाभिक दुकाने बंद ठेवल्याने समाजात नाराजी निर्माण झाली. भारतीय बौद्ध महासभेचे सदस्य तसेच समता सैनिक दल आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते यांनी या घटनेचा निषेध नोंदवत संघटनेच्या वर्तनाला उघड जातीय भेदभाव असे संबोधले आहे. वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष बुद्धरत्न भाऊ भालेराव आणि भीम टायगर सेनेचे अध्यक्ष किशोरदादा कांबळे यांची नाभिक संघटनेचे सचिव ढोलेभाऊ यांनी माफी मागितल्याचे सांगितले जाते. तथापि समाजात याबाबत अजूनही तीव्र रोष आहे. भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष भारतभाऊ कांबळे यांनी सर्व माहिती दिली. जिल्हा संघटक बुद्धरत्न भालेराव यांनीही सूचना दिल्याचे समजते. तसेच या संपूर्ण प्रकरणाची माहिती दैनिक वार्ताचे पत्रकार बाळूभाऊ ढोले यांनाही देण्यात आली आहे. समता सैनिक दल आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी नाभिक संघटनेला एका तासाचा अल्टिमेटम देत 14 एप्रिलच्या दिवशी जसे दुकाने बंद ठेवली होती तसेच आज दिवाळीच्या दिवशीही तेच नियम लागू व्हावेत अशी मागणी केली. तसेच या प्रकरणात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. कार्यकर्त्यांचे मत आहे की नाभिक संघटनेच्या या वर्तनामुळे समाजात जातीय द्वेष वाढवण्याचा प्रयत्न झाला असून अशा संघटनांवर कठोर कारवाई करणे अत्यावश्यक आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासन आणि पोलीस विभागाकडून काय पावले उचलली जातील याकडे संपूर्ण पुसद तालुक्याचे लक्ष लागले आहे. Maharashtra Police News 24 प्रतिनिधी पुसद. शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार.